एप्रिल महिन्यात लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका लागण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणजे उरले अवघे दोन महिनेच. त्यापूर्वी राज्यसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. युती आघाडीच्या बैठका दौऱ्यांचं सत्र सुरू असताना अचानक बातमी येते संभाजीराजे छत्रपती नॉट रिचेबल, तेही गेल्या पाच दिवसांपासून. लोकसभेसाठी तयारी करणारे संभाजीराजे छत्रपती अचानक कुठे गायब झाले, यामागचं कारण काय जाणून घेऊयात व्हिडिओमधून. आठवड्याभरापूर्वी बातमी आली, महाविकास आघाडीने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी संभाजीराजे छत्रपती यांना सामावून घेण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी महाविकास आघाडीच्या कोणत्याही एका पक्षाकडून निवडणूक लढवावी अशी अट घातली. तथापि संभाजीराजे यांनी आपण स्वराज्य पक्षाकडूनच लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं आणि प्रस्तावाला नकार दिला. संभाजीराजे छत्रपती हे कोल्हापूर लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. याच लोकसभेसाठी ते जोरदार तयारी करतायत. जिल्ह्यात दौरे सुरू आहेत. विविध विकास कामांचं उद्घाटन, सोहळ्यांचं नियोजन, कार्यक्रमांना ते हजेरी लावतायत. मात्र दौरे रद्द झाल्याची माहिती संभाजीराजे छत्रपतींनी दिली आणि यानंतर ते गायब झाले. यामागे अनेक तर्कवितर्कही लावण्यात आले. माहितीनुसार पाच दिवसांपासून नॉट रिचेबल असलेले संभाजीराजे छत्रपती गगनबावडामधील फार्म हाऊसवर आहेत. येत्या अकरा फेब्रुवारीला वाढदिवसाच्या कार्यक्रमात संभाजीराजे निवडणुकीसंदर्भात मोठी घोषणा करणार आहेत. मात्र नॉट रिचेबल होण्यामागचं आणखी एक कारण बोललं जातंय. कोल्हापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून संभाजीराजे यांचे वडील शाहू महाराज छत्रपती यांच्याही नावाची चर्चा होतीये. त्यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर संभाजीराजे हे नॉट रिचेबल आहेत. येत्या अकरा फेब्रुवारीच्या कार्यक्रमाला छत्रपती संभाजीराजे हे उपस्थित राहणार का? यावेळेस ते नेमकी काय घोषणा करतील? या सर्व प्रश्नांची उत्तरे आगामी काळात स्पष्ट होतील. Bureau report, My Mahanagar, Mumbai.